जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. आज रोजी राजू मोहिते प्रतिभा नारी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला म्हणून या ठिकाणी आज रोजी माझ्याकडे तक्रार, लिखित तक्रार देण्याकरिता या ठिकाणी मला देऊन गेलेली आहे. आणि ही तक्रार सचिन अण्णा तावरे या ठिकाणी जे पर्वती मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार, स्वतःला आमदार म्हणून घेणारे सचिन अण्णा तावरे यांच्या विरोधात तक्रार या ठिकाणी लिखित तक्रार राजू मोहिते यांनी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांच्यावरती जातीय अन्याय अत्याचार झालेला आहे. राजू मोहिते हे हिंदू मातंग समाजाचे आहेत, ते चांगले लीडर आहेत. त्याच माध्यमातून त्या ठिकाणी त्यांच्याकडे जे असणारे जे महिला आहेत त्यांच्याकडे मनुष्यबळ या ठिकाणी जास्त असल्या कारणानं त्या सचिन अण्णा तावरे या ठिकाणी त्यांचा वापर करून घेण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत आहे. त्याचबरोबर त्यामध्ये फर्निचर गाडीमध्ये जात असताना त्यांना त्या ठिकाणी विशिष्ट उमेदवाराला गणेश माळ या ठिकाणी विशिष्ट उमेदवार यांना मतदान करण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना दमदाटी वगैरे हुकुमशाहीच्या पद्धतीने त्यांना मतदान करण्यासाठी, प्रचार करण्यासाठी आहे, भाग पाडत आहे, प्रवृत्त केला आहे. अशी असणारी तक्रार त्यांची या ठिकाणी माझ्याकडे लिखित तक्रार बहुजन शक्ती सेनेला मला स्वतःला दिलेली आहे. त्याचबरोबर सचिन अण्णा तावरेला त्या ठिकाणी जर आमदार व्हायचं असेल तर मागासवर्गीय, दलित, वंचित, उपेक्षित, गोरगरीब लोकांवरती, कार्यकर्त्यांवरती, नेत्यांवरती जर अन्याय अत्याचार करून जर तुम्हाला आमदार होता येत असेल तर त्या ठिकाणी आपला चुकीचा गैरसमज आहे. या भागामध्ये पर्वती मतदारसंघामध्ये सर्वात जास्त जर दलित वर्ग, बहुजन वर्ग आहे आणि दलितांना, दलित लेटरला किंवा दलितांना दलितांची मतं घेतल्याशिवाय आमदार होता येत नाही, हे आपल्याला चांगलं माहीत आहे. त्याचबरोबर मातंग समाज बहुसंख्येने जास्त आहे, बौद्ध समाज बहुसंख्येने जास्त आहे, मागासवर्गीय, वंचित, उपेक्षित सर्व आमचा दलित वर्ग जास्त असून या ठिकाणी आमच्या दलितांवरती अन्याय अत्याचार, लीडरांवरती अन्याय अत्याचार, कार्यकर्त्यांवरती अन्याय अत्याचार होत आहे. कदापि आम्ही या ठिकाणी बहुजन शक्ती सेना खपवून घेणार नाही. मी स्वतः बाळासाहेब रणदिवे या घटनेचा जाहीर निषेध करतो. आपल्यावरती कायदेशीर कारवाई या ठिकाणी मी करणारच आहे. त्याआधी त्या ठिकाणी ज्या महिला होत्या त्या महिलासुद्धा उद्या येतील. महिलांना सुद्धा धक्काबुक्की करून त्यांना त्यांची छेडछाडी त्या ठिकाणी सचिन अण्णा तावरे यांनी आणि त्यांच्या काही हरामखोर कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावरती 54चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. दलित महिलांवरती त्या ठिकाणी या प्रकारे त्यांची चार चौघामध्ये त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला आहे. राजू मोहिते हे हिंदू मातंग समाजाचे असल्या कारणाने जाणीवपूर्वक त्यांच्यावरती अन्याय अत्याचार केलेला आहे. त्यांना प्रचार भाग पाडण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी ते टार्गेट करून त्यांना त्या ठिकाणी मजबूर करत आहे, प्रवृत्त केलं आहे. त्यांना माहीत आहे की राजू मोहिते हा कार्यकर्ता मातंग जातीचा आहे, तरीसुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक हेतू कटकारस्थान करून त्यांच्यावरती अन्याय अत्याचार केला आहे. त्याचा मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो. आणि त्याचबरोबर आम्ही उद्या सर्व बहुजन शक्ती सेनेचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, महिला असतील, सर्व आमच्या दलित वर्गातून माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला, आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्यावर गुन्हा दाखल आम्ही करणार आहोत. आणि सचिन अण्णा तावरेंना मी माझं जाहीर आव्हान आहे, दलितांवर जर, दलित कार्यकर्त्यावर जर अशा प्रकारे अन्याय अत्याचार केले तर रस्त्यावर सुद्धा तुमची गाडी काही तुम्हाला फिरू देणार नाही, असा असणारा इशारा या ठिकाणी बाळासाहेब रणदिवे देतोय. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.